कराड तालुका परीट सेवा समाज मंडळाच्या वतीने संत गाडगेबाबांची पुण्यतिथी व परीट समाज वधूवर सूचक मेळावा अपूर्व उत्साहात संपन्न. कार्यक्रमाला सातारा जिल्ह्यातील परीट समाजाचा उदंड प्रतिसाद. कराड तालुका परीट समाज सेवा मंडळाच्या वतीने श्री संत गाडगेबाबांची पुण्यतिथी तसेच परीट समाज वधूवर सूचक मेळाव्याचे नुकतेच आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास मेहरबान प्रकाश जाधव, श्रीमती सुचिता रसाळ, पोलीस पाटील प्रवीण राक्षे यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी संत गाडगेबाबांचे प्रतिमा पूजन करून गाडगेबाबांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर महेश सुळे यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी श्रीमती सुचिता रसाळ यांनी संत गाडगेबाबांची पुण्यतिथी साजरी करत असताना त्यांचे विचार समाजाने समर्थपणे पुढे न्यावे असे सांगितले. यावेळी प्रकाश जाधव यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील परीट यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी कराड तालुका परीट समाज सेवा मंडळाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. संत गाडगेबाबांची आरती, भजन व पुण्यतिथी दिनानिमित्त फुले टाकण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. दुपारनंतर परीट समाज वधूवर सूचक मेळावा पार पडला. या मेळाव्यास कराड तालुक्यासह जिल्ह्यातील विविध समाज बांधवांनी उपस्थिती लावली होती. या कार्यक्रमास गणेश जाधव, पैलवान राजेंद्र यादव, उत्तम राऊत, दिगंबर यादव, दयानंद वाघ, अरुण देशमुख, दिगंबर यादव, दिलीप नलवडे, विजय जाधव, अजिंक्य राऊत, बाळासो कदम, चंद्रकांत गायकवाड, अजित गायकवाड, प्रवीण राक्षे, केदार रसाळ, रमेश चव्हाण, बाळकृष्ण कदम व सर्व समाज बांधव उपस्थित होते. उत्तम राऊत यांनी आभार मानले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.